Welcome to Pinshu Kitchen. आज आपण रक्षाबंधन स्पेशल रेसिपी बघणार आहोत, जे फक्त 1 कप दूध आणि 1 चमचा दुधावरची साय याच्यापासून बनणार आहे. खूप सॉफ्ट आणि सिल्की पेढे बनतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि आपल्या टाळ्याला सुद्धा चिटकत नाही आणि खूप चवीला पण छान लागतात. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भरपूर व्हिडिओच्या शेवटी टिप्स सांगणार आहे तुम्हाला आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला प्लीज विसरू नका. सबस्क्राईब ही निशुल्क केलं जाते. बघा, आहा, किती छान आपले पेढे झालेले आहे. तुम्ही पण या रक्षाबंधनला असे बनवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी छोटीशी कढई घेतलेली आहे. 1 कप फुल फॅट क्रीमवालं दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे रूम टेम्परेचरचं आणि एकच चम्मच मी इथे दुधावरची साय घेतलेली आहे क्रीम आणि 3 चम्मच देसी तूप टाकायचं आहे मेल्ट केलेलं गावरानी तूप आणि छान मिक्स करून घ्यायचं एकजीव व्हिडिओ दाखवत त्याप्रमाणे. आणि इथे मी ज्या कपाने दूध घेतलेलं आहे त्याच कपाचं मेजरमेंट सांगते तुम्हाला. 2 कप Milk powder घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, तुम्हाला जे ब्रँड आवडते ते मिल्क पावडरचा. आणि छान मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्याच्या गिटोळ्या पकडल्या गेल्या नाही पाहिजे. छान मिक्स झालेला आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि गॅस ऑन करून घेतलेला आहे. छान असं टोकदार पळी घ्यायची आहे, जेणेकरून आपले बुडापर्यंत ती गेली पाहिजे, तळापर्यंत. सुरुवातीला मी गॅस हे मीडियम पॉवरवरच ठेवत आहे आणि सतत उलटणं फिरवत आहे, त्यामुळे लवकर आपलं बॅटर हे छान घट्ट होईल. बघा, अशा प्रकारे खूप लवकर घट्ट होते. बघा, आता घट्ट होत आलेला आहे. जसं जसं हे घट्ट होत जाईल ना, तसं मग आपण गॅसचा पॉवर हा स्लो करून घ्यायचा आहे, एकदम मंद. त्यामुळे आपलं हे बुडाशी लागणार नाही आणि आपल्या पेढ्याला हे करपट असा वास येणार नाही, खमंग. आता गॅसचा पॉवर हा मंदच ठेवायचा आहे. छान आपला खवा तयार होत आहे. बघा, उलटण्याच्या साहाय्याने पलटलं असताना कढईच्या चारही बाजूंना आपलं पलटल्या जाते. बघा, किती छान आपला खवा तयार झालेला आहे. तर या खव्याला थंड झाल्यावरच पिठी साखर टाकायची आहे. एकदम सिल्की आणि मलाईदार आपला खवा तयार झालेला आहे. मिश्रण थंड झाल्यावरच पिठी साखर टाकायची. आता ज्या कपानी आपण दूध घेतलं होतं त्याच कपानी 2 कप Milk powder घेतलं आणि त्याच कपानी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखर, पिठी साखर ही मिक्सरला फिरून घ्यायची आणि चाळणीनं गाळून घ्यायची. तर इथे मी 4 विलायचीचा बारीक कूट करून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकला, त्यामुळे खूप छान त्याची टेस्ट येते.
बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. एवढे सॉफ्ट आणि सिल्की मलाईदार असे पेढे सॉफ्ट बनतात ना खूप. तुम्ही असे पेढे घरी बनवले की बाहेरून विकतच आणणार नाही. आणि श्रावण महिन्यात प्रसादाला सुद्धा कामी येते पेढे, रक्षाबंधनलाही कामी येते. आता एक चमचा घेतलेला आहे आणि त्याने हातात असा गोळा काढून घ्यायचा आहे. हाताला मी तूप लावून घेतलेलं आहे. बघा किती छान आपले पेढे तयार होत आहे. आणि पेढे बनवण्याची पण खूप सोपी आहे. प्रत्येक पेढ्याच्या वेळेस तूप नाही घेतलं हाताला तरी चालेल. बघा, अशा बोटाच्या साहाय्याने आकार द्यायचा गोल आणि मधात एक बोट आपलं डीप करायचं. मिळतात ना असे विकतचे पेढे, हॉटेलमधल्या पेढ्यासारखे घरी पेढे बनवायचे आणि आपण प्रसादालाही याचा उपयोग करू शकतो. आणि श्रावण महिन्यात उपवास असला तरी आपण खाता येते आणि देवालाही प्रसादाचा भोग चढवता येते. किती पावन होईल हे प्रसादाला पेढे आपले. मग या रक्षाबंधनला कराच तुम्ही अशा प्रकारचे पेढे. बघा किती झटकीपट पेढे वळल्या जाते आणि किती सॉफ्ट आहे, तुम्हाला कळतच असेल मी हाताने प्रेस केल्यावर. आणि हे पेढे सेट व्हायला आपल्याला कुठेही फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. 10 ते 15 मिनिटात आपोआप सेट होतात ते. बघा किती सॉफ्ट पेढे आहे. अशाच प्रकारे मी पूर्ण पेढे बनवून घेणार आहे. बघा किती छान आपले पेढे तयार झालेले आहे. आता आपण त्याला डेकोरेट करण्यासाठी मी इथे काही बारीक पिस्ताचे काप घेतलेले आहे. तुम्ही पिस्ता, काजू, बदाम, चारोळी कुठल्याही प्रकारचे डेकोरेट करण्यासाठी पेढ्याला घेऊ शकता तुम्ही. वाह, किती छान आपले पेढे तयार झालेले आहे. आता काही पेढ्याला मी फूड कलर असं बोटाच्या साहाय्याने टच केलेला आहे, ते सुद्धा खूप छान दिसतात. तुम्ही केसरचे धागे सुद्धा लावू शकता. बघा आपले पेढे तयार झालेले आहे. आणि गुलाबाच्या पाकळ्या, गुलकंद वगैरे पण लावलं तर खूप छान दिसते पेढे आणि लागतात पण खायला टेस्टी. बघा किती जबरदस्त पेढे तयार झालेले आपले. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटते आणि तुम्ही कुठल्या भागातून बघत आहे. आणि या रक्षाबंधनला आणि श्रावण महिन्यात घरच्या घरी आपल्या देवाला प्रसादासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे 1000 सबस्क्राईब झाले त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. ज्या कपाने फुल फॅटवालं मिल्क घेतलं होतं त्याच कपाने मी 2 कप Milk powder घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 चम्मच दुधावरची साय घेतलेली आहे आणि 4 विलायचीची पूड बनवून घेतलेली आहे. Thank you.